आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकत सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी आपला पुढचा प्रतियोगी येत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका पप्पू म्हणजेच राहुल बाबा आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत नारद बुनी म्हणजे शुभम जोरदार टाळ्या दाळा पैशा शुभमसाठी आता जे स्पर्धक येत आहेत त्यांचा मागच्या वर्षी डाव खूकला पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राहुल <laughs> मम्मी मैं फैंसी ड्रेस कॉम्पिटिशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूं प्लीज प्लीज कुछ कीजिए ना अपने महाराष्ट्र में बैठे करामती चाचा से कुछ करवाते हैं नमस्ते उँ, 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 बोल बाबा क्या तुला? मास्क दिखाइए संजय मास्क दाखव रे आपल्या राहुल बाबाला अरे राहुल बाबा तुम्ही बोला काय दाखवू मस्त लग लग्न अगर ये मिल जाए तो मजा आ जाए हा विकाऊ नाहीये नाही मिळणार पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी हा तुझ्या बजेट मध्ये पण मावळे गावळे खंजीर अंजीर माले तलवारी रक्त कोसळा मुखवटा बाजांना स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा